Hello friends, welcome back to my channel. आज आपण भेट देणार आहोत एका अशा देशाला जो जगातील सर्वोच्च शिखर असलेल्या माउंट Everest चं घर आहे. होय, आपण बोलतोय Nepal बद्दल. Nepal एक छोटा पण विस्मयकारक देश आहे. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत Nepal च्या समृद्ध संस्कृती, अप्रतिम पर्यटन स्थळे, स्वादिष्ट खाद्यपदार्थ आणि भारतीयांसाठी व्हिसा प्रक्रिया याबद्दल. Nepal ची संस्कृती जगभरात प्रसिद्ध आहे. Nepal हे विविध धर्म आणि संस्कृतीचा संगम आहे. इथे हिंदू आणि बौद्ध संस्कृतीचा सुंदर मिलाफ पाहायला मिळतो. त्यामुळे इथे अनेक ऐतिहासिक मंदिरे आणि स्तूप पाहायला मिळतात. Kathmandu व्हॅलीमध्ये तुम्हाला बौद्ध स्तूप आणि हिंदू मंदिरांची अफाट संख्या दिसेल. Pashupatinath मंदिर, जे एक प्रसिद्ध हिंदू तीर्थक्षेत्र आहे, आणि Swayambhunath स्तूप, ज्याला मंकी Temple म्हणून ओळखले जाते, या दोन स्थळांना आवर्जून भेट द्या. नेवारी, थारू आणि गुरुंग यासारख्या विविध जाती आणि जमातीचे लोक आपली प्राचीन परंपरा आणि उत्सव अजूनही तितक्याच उत्साहाने साजरे करतात. येथे तुम्हाला स्थानिक पारंपरिक नृत्य, संगीत आणि हस्तकला अनुभवायला मिळेल, ज्यात त्यांचे जीवन आणि श्रद्धा प्रतिबिंबित होतात. Nepal मध्ये बघण्यासारखी खूप सुंदर ठिकाणं आहे, जी तुमचा प्रवास अविस्मरणीय बनवतील. Kathmandu Nepal ची राजधानी आणि सांस्कृतिक केंद्र, जिथे जगप्रसिद्ध Pashupatinath मंदिर आहे. या शहरात तुम्ही Swayambhunath स्तूप, Bouddhanath स्तूप आणि दरबार स्क्वेअर सारखी प्रसिद्ध स्थळं पाहायला मिळतील. Pokhara निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग. हिमालयाच्या पायथ्याशी वसलेले एक सुंदर शहर. इथून तुम्ही माउंट Everest चा भव्य नजारा पाहू शकता, तसेच फेवा तलावात बोटिंगचा आनंद घेऊ शकता. लुंबिनी भगवान Buddha यांचं जन्मस्थान आहे. जागतिक बौद्ध तीर्थक्षेत्र आहे. बौद्ध धर्मियांसाठी अत्यंत पवित्र स्थान आहे, जे एक शांत आणि पवित्र स्थळ मानलं जातं. Chitwan National Park वाघ, गेंडे, हत्ती यांसारख्या वन्य प्राण्यांना जवळून पाहायचं साहसी अनुभव घेणाऱ्या इच्छिणाऱ्यांनी येथे सफारीला नक्की जा आणि शिवाय तुम्ही इथे विविध पक्षीसुद्धा पाहू शकता. Nagarkot जर तुम्हाला हिमालयाचा सूर्योदयाचा विहंगम दृश्य पाहायचं असेल तर Nagarkot हे सुंदर हिल स्टेशन सर्वोत्तम ठिकाण आहे. Nepal चं खाद्य एक प्रकारे भारतीय आणि तिबेटी प्रभाव असलेला आहे. इथे काही पदार्थ जरूर ट्राय करा. Momos हे एक प्रकारचे स्टफ्ड डम्पलिंग्स आहेत, ते स्टीम किंवा तळून दिले जातात. हे सर्वाधिक लोकप्रिय स्नॅक्स आहे. Dal Bhat नेपाळी लोकांचं मुख्य जेवण आहे, ज्यात डाळ, भात आणि भाज्या असतात. हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळेल. गुंडूक हे भाज्यांचं खमंग लोणचं आहे, जे नेपाळी जेवणात आवर्जून दिलं जातं. सेल रोटी एका प्रकारचा गोड तळलेला ब्रेड, जो नेपाळी सणांमध्ये आवर्जून खाल्ला जातो. तसेच नेवारी आणि थकाली हे पारंपरिक नेपाळी व्यंजन प्रकार एकदा नक्की ट्राय करा. Nepal मध्ये राहण्याची सोय प्रत्येकाच्या बजेटनुसार उपलब्ध आहे. Kathmandu आणि Pokhara सारख्या ठिकाणी लक्झरी हॉटेल्स, गेस्ट हाऊस आणि बजेट फ्रेंडली होमस्टे सहज उपलब्ध आहे. Pokhara मध्ये तलावाच्या बाजूला राहणं हा खूप सुंदर अनुभव आहे.
तर Kathmandu मध्ये तुम्हाला पुरातन वास्तू आणि आधुनिक सुविधा मिळतात. Chitwan आणि Nagarkot इथे वन्यजीव प्रेमींना जंगलातील रिसॉर्ट अनुभवायला मिळतील, जिथे तुम्ही निसर्गाच्या जवळ राहू शकता. Nepal मधल्या हॉटेल्समध्ये सेवा उत्कृष्ट आहे आणि बहुतांश ठिकाणी भारतीय जेवण देखील सहज मिळतं. भारतीयांसाठी एक चांगली बातमी म्हणजे Nepal मध्ये जाण्यासाठी व्हिसा लागत नाही. तुम्ही भारतीय पासपोर्ट किंवा आधार कार्ड वापरून Nepal मध्ये सहज प्रवास करू शकता. Nepal मध्ये तुम्ही नव्वद दिवसांपर्यंत राहायला मोकळे असता आणि सीमा ओलांडताना कुठलीही अडचण येत नाही. मुंबई, दिल्ली, कोलकाता आणि इतर मोठ्या शहरांमधून Kathmandu साठी थेट फ्लाईट्स उपलब्ध आहेत. याशिवाय तुम्ही बसने किंवा कारनेही Nepal मध्ये प्रवेश करू शकता, विशेषतः जर तुम्ही उत्तर भारतातून प्रवास करत असाल तर. Nepal मध्ये नेपाळी रुपया वापरला जातो, पण भारतीय रुपया देखील सहज स्वीकारला जातो. त्यामुळे चलन बदलण्याची फारशी काळजी करण्याची गरज नाही. काही महत्त्वाच्या गोष्टी. Nepal ची उंची जास्त असल्याने थंड कपडे बरोबर ठेवा आणि Kathmandu मध्ये फिरताना मास्क वापरणं आवश्यक आहे, कारण खूप धूळ असते. तर मित्रांनो, जर तुम्हाला साहस, शांतता आणि आध्यात्मिकता अनुभवायची असेल तर हिमालयाच्या कुशीत वसलेल्या Nepal ला नक्की भेट द्या. धन्यवाद. Thank you.